जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी निखिल खाडे आपल्या सर्वांचं पुनः स्वागत करत आहे आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण ज्या ठिकाणावरती आलेलो आहोत ते ठिकाण म्हणजे मस्तानीची समाधी. मित्रांनो, राजा छत्रसाल बुंदेला यांची मुलगी व आई रुहाना पर्शियन म्हणजेच मुस्लिम, वडील हिंदू व आई मुस्लिम अशी मस्तानीची ओळख आहे. मित्रांनो, मुघल बादशाह सरदार मोहम्मद खान बंगश हा ज्या वेळेस राजा छत्रसाल बुंदेला यांच्या राजधानीवरती किंवा त्यांच्या राज्यावरती हल्ला करतो, त्यावेळेस मात्र जेव्हा राजा छत्रसाल बुंदेलाला कळतं की आपण युद्ध हरू शकतो, कारण आपल्याकडे सैन्य कमी आहे किंवा युद्धाचे शस्त्र वगैरे कमी असतील, त्या कारणाने ज्या टायमाला मग राजा छत्रसाल बुंदेला बाजीरावांना एक पत्र लिहितो व मदतीला बोलितो. त्या पत्राचे बोल असे होते की जो गती ग्राह्य गजेंद्र ही सो गती भई है आज, बाजी जात बुंदेल की बाजी रखो लाज, असं हे पत्र होतं. त्या पत्राचे मजकूर असे होते. हे पत्र वाचल्याच्या नंतर बाजीराव पेशवे धावतच तिकडे गेले व राजा छत्रसाल बुंदेला यांची मदत केली. त्यांचं पराक्रम पाहून राजा छत्रसाल बुंदेला हे त्यांच्यावरती म्हणजे काय एक आवड निर्माण झाली आणि त्यानंतर राजा छत्रसाल बुंदेलानी आपली जी काही संपत्ती असती त्यातला एक चौथा हिस्सा पेशव्यांना दिला व आपली जी काही मुलगी असेल म्हणजेच मस्तानी, तिचा विवाह सुद्धा बाजीराव पेशव्यांसोबतच करण्यात आलं. त्यानंतर पेशवे इकडे पुण्याला आले. परत पुण्याला आल्याच्या नंतर शनिवार वाड्यामध्ये जेव्हा मस्तानी आली, पेशवे म्हटल्याच्या नंतर ब्राह्मण आणि मस्तानी म्हणजे मुस्लिम, तर शनिवार वाड्यामध्ये मस्तानीला काहीतरी वेगळी वागणूक देण्यात येत होती. त्या कारणाने बाजीराव पेशव्यांनी असा निर्णय घेतला की पाबळ या गावामध्ये ते एक गुंठ्यामध्ये काय असेल म्हणजे 36 गुंठ्याचा एक वाडा बांधला, त्याला घडीही बोलतात. तो 36 गुंठ्याच्या वाड्यामध्ये मस्तानी राहत होती.
मस्तानीची समाधी पुणेपासून 58 किलोमीटर तर अहिल्यानगरपासून 90 किलोमीटर तर मुंबईपासून 168 किलोमीटर एवढ्या अंतरावरती येते. मस्तानीची समाधी पाबळ शहरापासून अवघ्या 500 ते 600 मीटर अंतरावरती आपल्याला पाहायला मिळते. अलौकिक सौंदर्य प्राप्त असलेली मस्तानी हिला 2 मुले झाली, पण ते काही जगले नाही. पुढे मस्तानीला एक मुलगा झाला, त्याचे नाव शमशेर बहादूर ठेवण्यात आले. मस्तानी घोडसवारी, तलवारबाजी यामध्ये निपुण होती. अलौकिक सौंदर्य प्राप्त असलेली मस्तानी मात्र तलवार खूप जोरदार फिरवायची.
तर मित्रांनो, आपल्या पाठीमागे जे आहे ते आहे मस्तानीची समाधी. मित्रांनो, मस्तानी मरण्याचे 3 ते 4 कारणं सांगितले जातात. ज्या टायमाला मस्तानीला कळलं की मध्य प्रदेशमध्ये बाजीराव पेशवे गेले आहेत, वारले आहेत, त्यावेळेस मस्तानीने आत्महत्या केली. मस्तानीला बाजीराव पेशव्यांचा विरह सहन झाला नाही आणि तिने आत्महत्या केली. बरेच इतिहासकार सांगतात, ऐतिहासिक जे वृद्ध माणसं असतील तेही सांगतात की वेगवेगळ्या पद्धतीची प्रत्येकाने दंतकथा जोडलेली आहे. खरं कारण स्पष्टीकरणात आलेलंच नाहीये की मस्तानी गेली कशी. कारणे असे आहेत की पहिलं कारण असं आहे की मस्तानी तिच्या बोटामध्ये एक अंगठी घालायची. त्या अंगठीच्या वरती म्हणजेच तुम्ही विचार करू शकता एक शिशी टाईप राहायचं आणि त्याच्यात विष राहायचं. ज्या टायमाला तिला समजलं की बाजीराव तिकडे वारलेत गेलेत आणि तिला तो विरह सहन झाला नाही, त्यावेळेस तिने ते विष ग्रहण केलं आणि जीव सोडला. हे झालं पहिलं कारण. दुसरं कारण असं झालं की जेव्हा तिला समजलं की बाजीराव पेशवे गेलेत आणि तिला तो विरह सहन झाला नाही, तिला अफाट असं दुःख झालं. त्यावेळेस तिने चाकू घेतला आणि तो सरळ काळजात खुपसला. गावच्या वेशीवरती येऊन तो चाकू काळजात खुपसून घेतला आणि मेली. तिसरं कारण असं सांगितलं जातं की मस्तानीला समजल्याच्या नंतर तिला दुःख झालं, तिला आत्महत्या करण्याची इच्छा झाली आणि तिने जो हिरा असतो तो हिरा गिळला. हे असे 2-3 प्रकारचे कारण सांगतात. आणि हे जे शेवटचं कारण आहे की हिरा गिळला, ह्याच दंतकथेला पकडून 1997 साली काही भुरटे चोर या ठिकाणी आले आणि ही जी मस्तानीची प्राचीन कबर आहे, ऐतिहासिक आहे. मित्रांनो, हेच दुर्दैव आहे की आपल्या महाराष्ट्राचं प्राचीन वस्तूला कुठेही संगोपलं जात नाही, तिचं जे ऐतिहासिक प्राचीन महत्त्व आहे ते टिकवलं जात नाही. मित्रांनो, या ठिकाणावरती काही भुरटे चोर आले आणि त्या चोरांनी जो हिरा असेल तो हिरा त्यांना मिळावा या अनुषंगाने या ठिकाणी 6 ते 7 फूट खाली खोदण्यात आलं. रात्रीच्या वेळेस त्यांनी 6-6.5 फूट खाली खोदलं, माती चाळली, पण त्यांचं दुर्दैव की त्यांना तो हिरा मिळाला नाही. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा गावकऱ्यांना समजलं की मस्तानीच्या कबरची तोडमोड झालेली आहे, तर खोदकाम झालेलं आहे, त्यावेळेस गावकऱ्यांनी निर्णय घेतला की ही वस्तू प्राचीन आहे, हिचं संगोपन झालं पाहिजे. मग त्यांनी असा निर्णय घेतला की ही कबर आपण पुनरावृत्ती करू. ही कबर त्यांनी पुन्हा बांधून काढली. मित्रांनो, मस्तानीच्या कबर शेजारी आपण जर पाहिलं तर 3 त्या साईडला कबर दिसतात आणि 3 ह्या साईडला कबर दिसतात. नक्कीच मस्तानीचे जे काही निकटवर्ती असतील त्यांच्या ह्या 6 कबरी असतील. मित्रांनो, मस्तानीच्या कबरीच्या समोरच आपल्याला एक सुंदर असं बांधकाम पाहायला मिळतं, जे बांधकाम आपल्याला सुंदर असं दृश्य निर्माण करून देतं. हे ते ठिकाण आहे.
या ठिकाणावरती आजही मस्तानीच्या स्मरणार्थ व तिला आदरांजली देण्यासाठी इनामदार कुटुंबीय गेल्या फार वर्षापासून दिवाबत्तीची सोय करते. दिवा लावणे हे त्यांचं कर्तव्य समजते. मस्तानीच्या समाधीच्या समोरच आपल्याला मस्तानीचं विश्रामथळही दिसते. असं म्हटलं जातं की ज्यावेळेस बाजीराव पेशवे मस्तानीला भेटायला यायचे त्यावेळेस ते याच ठिकाणी विश्राम करायचे. पूर्ण लाकडी बांधकाम असलेलं विश्रामगृह आतून अतिशय सुंदर व शांत व थंडगार आहे. आपण पाहू शकतो सुंदर असं नक्षीकाम त्याच्यावरती केलेलं आहे. दगडाचा चौथरा आहे आणि लाकडी पोल आहेत. मस्तानीचे विश्रामगृह आतून अशा काही पद्धतीचं दिसतं. थंड व शीतल वातावरण आपल्याला या ठिकाणावरती अनुभवायला मिळते. पूर्ण लाकडी असलेलं वरतूनचं बांधकाम, लाकडी खांब हे आपलं मन मोहित करून टाकतात. इतिहासामध्ये अलौकिक सौंदर्य व गुणशैल्य असलेली मस्तानीची समाधी अशा काही पद्धतीची होती, ज्या मस्तानीसाठी पूर्ण 36 गुंठ्यामध्ये बाजीरावांनी वाडा बांधून काढला होता. तो वाडा मात्र आपल्याला पाबळमध्ये कुठेही पाहायला मिळत नाही. कालांतराने तो नामशेष झाला असावा, पण मस्तानीची समाधी आजही आपल्याला चांगल्या व सुस्थितीमध्ये पाहायला मिळते. भलेही 2 वेळा तिचे उत्खनन झालेले असले तरीही मस्तानीची समाधी अजूनही शाप दिसते.